श्री गणेशाय नमः. कहाणी शनिवारची मारूतीची. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. याची एक सून होती व एक मुलगा होता. मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरा देवाला जात, भिक्षा मागून धान्य आणीत. सून घरात बसून स्वयंपाक करून ठेवीत असे. सासू सासऱ्याला वाढीत असे. उरलं सुरलं आपण खात असे. असं होता होता श्रावण मास आला. संपत शनिवार आला. तसा संपत शनिवारी आपला एक मुलगा आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा, घरामध्ये तेल नाही, तुला कशाने न्हाऊ घालू? माझ्यापुरतं तेल घागरीत असेल, थोडे शेंडीला लावून न्हाऊ घालू. जेव घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी तांदूळ मागून जाते वेळी घरभर तांदूळ टाकून तो अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला. गोठाभर गुरं झाली. धान्याच्या कोठ्या भरल्या. दासी भटकींनी घर भरलं. सासू सासरा देवान आली तो घर काही ओळखे ना. हा वाडा कोणाचा? सून दारात आरती घेऊन पुढे आली. मामांजी, सासूबाई इकडे या. अगं, तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिने सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल म्हणाला. बाबा, घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशाने घालू? तो म्हणाला, माझ्यापुरतं घागरीत असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेव घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातला, जेव घातला, उरलं सुरलं मी खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर फेकून तो अदृश्य झाला. तो इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले, असं म्हणून त्यांनी आरती केली. सर्वजण घरात गेली. त्यांना जसा मारूती प्रसन्न झाला तसा तुम्हा सो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरे सफळ संपूर्ण.